ठाण्यातील आझादनगर नंबर दोन येथील जयभवानी मित्रमंडळाच्या वतीने एकोणचाळीसाव्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये स्थापन झालेल्या या मंडळाकडून दरवर्षी समाजाला जागरूक करणारे आणि विचार करायला लावणारे विषय निवडले जात आहेत. मागील वर्षी निष्काळजीपणामुळे होणारी जीवितहानी हा विषय घेऊन अपघातांच्या घटनांवर प्रकाश टाकण्यात आला होता. यावर्षी मात्र मंडळाने देशभक्तीचा उत्साह वाढवणारा दहशतवाद ठेचलाच पाहिजे हा देखावा साकारला आहे. ठाण्यातील स जय भवानी मित्रमंडळ यांच्या वतीने यंदा सजावटीमध्ये देशात झालेले अनेक दहशतवादी हल्ले दाखवण्यात आले आहेत. त्यामध्ये बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत झालेले बॉम्बस्फोट, दोन हजार दोन सालचा घाटकोपर बस बॉम्बस्फोट, अकरा जुलै दोन हजार सहा रोजी उपनगरीय रेल्वेमार्गावरील मालिका बॉम्बस्फोट, सव्वीस अकरा मुंबई हल्ला तसेच चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरती भारतीय सुरक्षा कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या सी आर पी एफ वाहनांच्या ताफ्यावर एका आत्मघाती बॉम्बरने हल्ला केला, ज्यामध्ये चाळीस भारतीय सुरक्षा कर्मचारी ठार झाले. या सर्व घटना या सर्व घटना वेधक पद्धतीने या देखाव्यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. दहशतवाद पुन्हा हल्ला करू शकतो, त्यामुळे मंडळाने या देखाव्यातून शासनाला विनंती केली आहे की आपल्या देशाच्या सीमा मजबूत करा, तसेच शाळेत जाणाऱ्या मुलांच्या आर्मीचे शिक्षण देण्यात यावे तसेच शाळेत जाणाऱ्या मुलांना आर्मीचे शिक्षण देण्यात यावे, जेणेकरून येणारी पिढी वेळप्रसंगी अतिरेक्यांशी युद्ध करून त्यांचा खात्मा करेल, अतिरेक्यांच्या हल्ल्याला बळी पडणार नाही. याविषयी जय भवानी मित्रमंडळाचे अध्यक्ष शिवसेना शाखा प्रमुख सतीश पवार, मंडळाचे कार्यकर्ते रिषभ धामनसकर, विशाल गायकवाड यांनी याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
सर्वात प्रथम सर्वांना अ, जय महाराष्ट्र, नमस्कार. माझं नाव रिषभ सुनील धामनसकर. मी जय भवानी मित्रमंडळचा एक साधासा असा कार्यकर्ता आहे आणि आपल्या जय भवानी मित्रमंडळाला आता एकोणचाळीस अ, वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि अ, ह्या वर्षी आम्ही देखावा दाखवलेला आहे की दहशतवाद हा ठेचलाच पाहिजे. हा विषय घेण्याचं कारण म्हणजे असं की आपल्या देशाच्या जवान ए, जवानांचा शौर्यगाथा अ, अनेक वर्षापासून आपले जवान हे देशासाठी अ, कार्यरत आहेत, खू- खूप से मनापासून सेवा करतायत आणि आपल्या जीवाच्या प्रा प्राणांची आहुती देत आहेत. म्हणजे वि आहुती देण्यासाठी पण ते स्वतःचा विचार करत नाही. तर त्यांच्या ह्या त्यांच्या शौर्याला आणि त्यांच्या अ, जे शहीद झालेले आपले जवान आहेत त्यांच्यासाठी ही आमच्याकडून एक श्रद्धांजली आहे थोडक्यात, की आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करून आम्ही त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची झाली तर याच्यातून आम्ही दुसरा मेसेज असं सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या दे अ, आपल्या देशाची तरुण पिढी, ही तरुण पिढी म्हणजे एक आपले देशातले जवळजवळ पंच्याहत्तर टक्के तरुण पिढीच आहे. ही तरुण पिढीने आर्मीचं शिक्षण हे घेतलंच पाहिजे, कारण घटना कुठेही घडू शकते. घट घटना घडायला काही वेळ आणि काळ लागत नाही, ते कधीही होतं. पण आपले यूथच ही अशी गोष्ट आहे की त्या गोष्टीवर क्विक फास्ट रिॲक्शन आहे ती यूथच करते पटकन. तर त्यांनी आर्मी ट्रेनिंग केली तर याचा फायदा आपल्या देशालाच आहे.
तेवढा देश आपला सेफ रा राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इंटेलिजन्स सर्वे आणखी बाकीच्या गोष्टी, जसं पोलीस आहे, सी आर पी एफ वगैरे सर्वे या फोर्सेस आहेत, ह्यांना सर्वांना आपले यूथ एक प्रकारे न कळत, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर इनडायरेक्टली मदत करू शकते as a active as a active person of the nation. तर आम्ही हा असा प्रयत्न छोटासा केलेला आहे आणि आता पाहूया की देश आपलं या गो या गोष्टीतून काय संदेश घेतो आणि याच्यावर किती अजून हे संदेश चांगल्या प्रकारे.
सर्वप्रथम नमस्कार. जय भवानी मित्रमंडळमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव विशाल नंदकुमार गायकवाड आहे. मी एक मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि ह्या वर्षीचा आमचा देखावा आहे की दहशतवाद हा ठेचलाच पाहिजे. पाकिस्तानकडनं काही ॲक्टिव्हिटी भारताविरुद्ध होतात, तर ह्या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की भारत हा कोणत्याही परिस्थितीत मागे हटणारा नाही देश आहे आणि पाकिस्तानकडून कुठलीही कुरघोडी जर करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जसंच तसं उत्तर भारताकडून येणार. स्टार्टिंगपासूनच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघत असाल तर मुंबई बॉम्बब्लास्टपासून आतंकी हमला दोन हजार आठचा जो कसाब यांच्यामार्फत झाला होता तो पण आम्ही दाखवला आहे. रेल्वेमध्ये जे बॉम्बस्फोट झाले, साखळी बॉम्बस्फोट, ते पण आम्ही दाखवलेत आणि घाटकोपरमधला जो बस बस स्फोट होता तो पण आम्ही दाखवला आहे आणि पहलगामचा पण आम्ही घेतला आहे. म्हणजे आपण पाकिस्तानला कशा प्रकारे उत्तर देऊ शकतो ते आम्ही सर्व त्या सीन घेतले.